ए, टाकी. बरोबर. भाऊ सोलापूरला जाऊन बोलला पाहिजे की विरारचा Strongsanjog भेट. कोणाची घातली? एक पप्पांची चप्पल घातली आहे आणि एक स्वतःची चप्पल घातली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? जस्ट आता जिमवरून आलो. मला वाटलं प्रतिभाने काहीतरी बनवलं असेल, तर प्रतिभाने अजून काहीच नाही बनवलेलं आहे. तर चला बघू प्रतिभा काय करते. वेदांत इथे बसलाय फुल फुरसत मध्ये. काय करतो रे बेटा तू?
इथे बसला.
व्हेरी गुड बेटा, गुड बॉय आहे तू. ओके, आता बघू प्रतिभाने काय बनवलंय. जिमवरून आल्या आल्या आपल्याला खायला लागतं कायदेशीर. प्रतिभा काय आता पण रखडवणार आहेस का तू मला?
काय बोलता?
सांग मला.
अहो थांबा, दोन मिनिटं द्या, दोन मिनिटं. आता सकाळी तुम्ही लवकर गेलात मग म्हणून टाइम झाला, समजलं ना?
हा मग काय,
आता भाजी भाजीचं आता हे ब्रेडचं बनवून देते ना, पीनट बटर लावते आणि हे सगळं Peanut butter.
मग आता काय बनवणार आहेस? काय लावते? Peanut butter लावून देते आता ब्रेडला. आणि काय त्यात काय नवीन?
आणि हे बघा, हे टाकणार गाजर, बीट, काकडी आणि Paneer.
काय ते? ओ my cats.
त्याच्यामध्ये कोण हे मक्याचे दाणे छोटे छोटे.
मग ते गरम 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 करून देणार आहे तू?
हा मस्त पैकी.
प्रतिभा जाम टाइम लागेल यार.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, घाई नका करू. हे बघा,
अरे पण तू काय मॅगी थोडी बनवते दोन मिनिटात थांबायला यार प्रतिभा. बस काय.
आता हे बघ.
वेदांत काय चाललंय हे बेटा?
काय वेदांत बोल ना, तुम्ही लवकर गेलात पप्पा.
काय चाललंय तुझं? काय चाललंय? काय चाललंय तुझं बेटा हे? हा
पप्पा लवकर आल्यावर मम्मी ना नेट जेवण बनवते.
ए
ओके, लेट जेवण बनवते, बरोबर आहे. मित्रांनो पंधरा मिनिटं झाले अजून प्रतिभा आलेली नाही आहे, पण आज वेदांत आलेला आहे. ए बेटा काय आणलं रे
हे
तू? काय खातोय रे?
पनीर.
वा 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 वा, वेदांत पनीर खातोय आणि प्रतिभाने खूप छान असा सँडविच मला बनवून दिलेला आहे. चला सँडविच खाऊया. वेदांतचा मित्र वेदांतला दिलाय चॉकलेट. वेदांत रडत होता. अगोदर मी आलो, पार्किंग मधून गाडी काढली म्हणून वेदांत पाठीमागून आला तर रडतोय. तो बोलतो की मी सांगणार पप्पा तुम्हाला की गाडी अशी काढा तशी काढा, कारण रोज वेदांत सांगतो ना. मी घाईघाईमध्ये पुढे आलो, त्यामुळे वेदांत रडतोय आज. काय झालं वेदांत, का रडतो तू? का रडतो सांग. हे बघ ना, मी गाडी आतमध्ये टाकली ना आता तुझ्यासाठी. चला या चला. काय झालं बेटा? म्हणजे वेदांतला गाडी चालू करायची असते, म्हणजे ते टॅव टॅव आवाज येतो ना अनलॉकचा, ते वेदांतला करायचं असतं, त्याच्यामुळे वेदांत रडतोय आज. आता परत मी गाडी बंद केली, आता वेदांत बटन दाबणार, गाडी चालू करणार, त्याच्यानंतर आम्ही स्कूलला जाणार.
Very good very good very good.
जाम.
चलो बेटा, हो गया, झालं बेटा, गुड बॉय आहे.
बाई.
चालू केली ना गाडी तू आता बेटा?
बसा बसा.
चला बसा आता. बघितलं, असं असतं वेदांचं. वेदांत चाललेला आहे आता स्कूलला. वेदांतचा स्कूल आला आहे ना बेटा? गुड बॉय ना तू? नाही, वेदांतचा आज मूड नाही वाटतं स्कूलला जायचा, तरी सुद्धा त्याला पाठवायला लागेल. घरामध्ये गणपतीचं वातावरण, गणपती आलेत ह्या महिन्यामध्ये, नेमके वीस एक दिवस बाकी आहेत गणपतीला.
एवढे पाहिजे थोडी. हॅलो,
आणि दरवर्षी आपल्या घरची टाकी साफ होते, पूर्ण घरच साफसफाई होतो त्या निमित्ताने.
वडा पाहिजे का?
अंकल एकदम कायदे से कर रहे हैं ना साफ?
हाँ, एकदम कायदे से.
हाँ, कभी किया क्या टाकी साफ?
नहीं, अभी आया हूँ.
अरे यार पहिल्यांदा आले पप्पा, हे काय बोलताय तुम्ही?
लो.
पाणी बघ, पाणी बघ.
पाणी बघा पप्पा तुम्ही का
अरे घे ना जरा हातातून जरा.
मी हे पाणी घेतला आता बोलणार कोण, बोलणार कोण ते सांग.
मार बोल कसं बसला.
पाणी गंदा आहे का अंकल नीचे एकदम?
बाप रे, वो थोड़ा गंदा, ज्यादा नहीं है.
हा हे बघ सुजल,
थांब थांब, आता परत काढ, थांब.
जाऊ दे, नको दाखवू दे.
नको दाखवू काय बाप्पा, दरवर्षी करतो बरोबर आहे.
आपण तर दरवर्षी करतो साफ, असं नाही. जे जे पाच पाच दहा दहा वर्ष नाही करत त्यांची हालत करायची.
माझी गोष्ट आहे का, आपण का दाखवतो माहिती आहे टाकीचं पाणी घाण आहे ते बघून लोक सहा सहा महिन्याने साफ करतील, कारण आपण जेव्हा पाणी घेतो हातात तेव्हा आपल्याला वाटत नाही हे पाणी किती घाण आहे.
हा
सहा महिने नाही, वर्षाने तरी एकदा केलं
हा, बरोबर आहे. मग
आणि असं पण नाही की
पाहिजे.
दाखव,
बोरिंग आहे, पूर्ण व्हीव्हीएमसी वॉटर आहे.
हे बघा पाणी.
मैं क्या बोल रहा अंकल, ये पूरा वीवीएमसी वाटर है बराबर ना, तो गंदा क्यों होता है नीचे?
वो आगे से आता है ना पाइपलाइन का काम चालू, कभी काम चालू होता है इसके लिए.
पाईपलाईन खराब होते ना,
अच्छा वो होता है, सबका रहता है कि हमारा ही है सिर्फ?
पाईपलाईन तुटते
नाही,
सबका सबका
सर्वांकडे, सगळीकडे.
सगळ्यांचंच असेल.
सगळ्यांचाच ना, हाँ, ठीक है.
अपने को लगता नहीं है, लेकिन बाद में वो बैठ जाता है ना, जंग जंग लग के वो.
मेन पाईपलाईन तुटते, ते माती बिती घाण बिन सर्व.
दिखाओ जरा कितना पानी है गंदा.
थांब
नीचे करो,
एक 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 एक, एक.
थांब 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 थांब.
नहीं नहीं नीचे करो नीचे करो नीचे करो,
अरे रुको ना, वो उसके ऊपर जाएगा वो.
काय ते वरती काय
चलेगा चलेगा.
इसके ऊपर जाना ना.
हाँ, उसके ऊपर जाएगा, चलेगा.
हा हे बघा पाणी किती घाण आहे. तर मी तर बोलतो बाप्पा सहा सहा महिन्यांनी टाकी साफ केली पाहिजे. काय बोलताय अंकल? मैं क्या रहा है, छह छह महीने में साफ करना चाहिए क्या टाकी?
साल भर में एक बार करना चाहिए.
साल भर में एक बार. आप साल भर में तो
वो साल भर में हम लोग तो करते ही है.
नहीं
हमारा एक ही बार होता ही है. ये टाकी नहीं, बरोबर बरोबर.
नहीं नहीं
अंकल क्या कर रहे हैं? अभी गिरता था टाकी.
नाही पडणार ती सगळी असलं आहे ते.
हा.
तर चला हे जेवायला दे प्रतिभा, बाहेरून आता जस्ट आलोय. आणि प्र...
पडणार होती टाकी तर मी हात लावला तर म्हणून ती वरती सरकली.
पहिला ते तुझ्या डोक्यावर तो आंबा आलाय ना, तो सांभाळ.
आता काय करू, आंबे आले तर काय करू, आंबे तर खाल्ले नाही.
हम्म. ए बच्चा, वेदांत पण स्कूल मधून आलेला आहे घरी. चला मित्रांनो जेवतो पहिला, कायदेशीर भूक लागली. मित्रांनो दुपारचं जेवण माझं साडेतीनला होतं, कुठे मी एक वाजता जेवतो, आज साडेतीन वाजले कारण गेलो होतो बाहेर कामासाठी. तर जेवणामध्ये थोडंसं भात आहे, पनीर आहे, डाळ आहे, उसळ आहे आणि कायदेशीर सलाड.
चला.
तर चला या जेवायला.
आ पप्पा, डाळ हे डाळ तुम्ही बोलला नाही.
हा बेटा बोललो डाळ, ओके ही डाळ आहे, ओके चला जेवतो आता मी.
<laughs> बोला.
बघितलं किती घाण आहे. जर तुम्ही सहा सहा महिन्यांनी टाकी साफ नाही करणार तर अशीच घाण होणार, पण ऍटलिस्ट एक वर्षाने तरी टाकी साफ करा. तर मित्रांनो, वेदांतला आता चाललोय ट्युशनला सोडायला. आज प्रतिभा नाही येत आहे कारण की वेदांतला मीच सोडायला चाललेलो आहे आता. वेदांतची टीचर बघा इकडेच आहे समोरच. वेदांत जातो टीचर बरोबर? नाही बोलतो वेदांत.
<laughs> जा ना.
चला आपण घेऊन जाऊ, चल.
पावची.
<laughs> कारण देतो रे वेदांत.
<laughs> शाना आहे रे तुला.
मग
ओ हो,
कुठली आहे रे?
वरना.
वेर्ना आहे ना? वेर्ना हुंडाईची आहे.
हा मग
वेर्ना गाडी हुंडाईची, वेर्ना गाडी मला आवडते, पण काय पण बोला.
काय लुक आहे बघ पाठचा. हा हा.
ओ
<laughs>
दादा फर्स्ट टाइम मुलाकात हो रहा है, कैसे
अरे भाई सही आहे, सही आहे एकदम. जाम मेहनत करतात. मी गाडी घेऊन तिथून येत होतो. हा भाई ते सिग्नल वरती, ए भाई आवाज कम कर ना भाई, रेकॉर्डिंग हो रहा है क्या?
और रिकॉर्डिंग हो रहा है ना इसके
अच्छा, मी सिग्नल वरून इथे गाडी घेऊन येत होतो. हा भाई सिग्नलच्या मध्येच डान्स करत होता. म्हणजे ही मेहनत आहे यांची, बिना लाजता हा डान्स करत होता. खूप छान वाटलं म्हणून मी गाडी थांबवली भाईला. आणि भाईला बोलायला जमत नाही कारण भाई खूप थकला होता.
थोड़ा कैमरा नॉर्मल कैमरा में, नॉर्मल कैमरा में।
ए भाई ऐसे कधी का तेरा channel?
जी जी, thank you so much. ये मेरा आइडिया दादा।
डांस विथ संजय.
जी वो क्या बात है।
मेरा नाम संजोग है, संजोग. हाँ, फॉलोवर पे जाता नहीं, जिसके अंदर कला है वो हमसे बड़ा है, ऐसा मैं समझता हूँ.
जी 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 जी
तो आपने बहुत कला है जो आप सबके सामने इतना डांस कर रहे हैं, मतलब जिगरा चाहिए उसको भाई, जिगरा चाहिए इसके लिए कि तुम सबके सामने डांस कर रहे हो.
thank you so much. Normal camera shoot करने लगे दादा। आप जैसे लोग का जो है ना सपोर्ट मिलता है ना, तो मुझे और जिगरा मिलता है, मतलब और हिम्मत मिलती करने के लिए।
नहीं नहीं, फुल सपोर्ट, फुल सपोर्ट. तेरे को किधर विरार में जाना रहेगा तो मेरे गाड़ी में जाएगा तू नेक्स्ट टाइम, ठीक है ना?
रियली जी, पक्का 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 दादा,
ह्याचा नंबर घे.
हा
तेरे को किधर बोली अर्नाला बिरनाला जाना रहेगा ना किधर, तो मेरा नंबर ले, मेरे गाड़ी से तेरे को लेके जाऊंगा, ठीक है भाई.
पक्का दादा, पक्का
माहिती आहे ते लोक खूप. मी आता सिग्नल वरती सगळ्यांसमोर डान्स करत होता, मला खूप छान वाटलं म्हणून मी गाडी थांबवली.
पक्का। Thank you so much,
बहुत अच्छा काम.
thank you so much दादा.
एक सॅल्यूट बनतो, एक सॅल्यूट याला, एक सॅल्यूट देतो माझ्याकडून, एक सॅल्यूट देतो मी याला.
हा.
एक सैल्यूट
सही आहे, सही आहे. चल, एक दोन वर्ष पहिला याला मी भेटलो होतो. हा एका देशी चाय ठेक्याच्या इथे डान्स करत होता, पण सूट बूट घालून, पण मी त्याला आता ओळखलं नाही.
जी जी
पण ह्यांनी जेव्हा माझा आयडी बघितला तेव्हा ह्यांनी मला ओळखलं, दादा आप दो साल पहिले मिले थे, बरोबर.
मिले थे बराबर.
आणि ह्याच्याकडे अँड्रॉइड फोन होता, अँड्रॉइड ना रवी.
हाँ ओप्पो
आणि मी याला सजेस्ट केलं होतं की भाई तू आयफोन मध्ये व्हिडिओ बनव.
वीडियो बनाना है तो आईफोन है
आणि माझ्याकडून मी याला दोन व्हिडिओ माझ्याकडून शूट करून दिल्या और व्हॉट्सअप नंबर घेऊन याला सेंड केला होता, बरोबर की नाही?
हो बराबर.
हा, एवढं माझ्या लक्षात आहे. तर आज खूप छान तरक्की करतोय भाऊ. बहुत अच्छा, बहुत अच्छा भाई, बहुत अच्छा.
Thank you thank you दादा.
ये लो एक नॉर्मल वीडियो. हेलो भाई, नमस्ते, प्रणाम. तो कैसे हैं आप लोग? आज बहुत अच्छे होंगे. दादा आज हमें संजोग दादा मिले हैं, Strongsanjog दादा, जो कि हमें दो साल पहले मिले थे. और दो साल पहले हमको मिले थे तो हमारा आईडी था दो ढाई हज़ार के करीब था और मेरे पास एंड्रॉयड फ़ोन था ओप्पो का. तो आज उस उस दिन दादा ने बोला था अगर वीडियो बनाना है तो आईफोन लेना, अगर वीडियो बनाना आगे बढ़ना तो आईफोन लेना. और दादा के मोबाइल से दो तीन वीडियो शूट कर दो साल पहले हमको दिए भी थे. और आज संजोग से देखिए, संजोग दादा हमको मिल गए हैं. हम यहाँ पे रील शूट कर रहे थे यहाँ पे सिग्नल पे, और दादा ने अपना गाड़ी फोर व्हीलर लेके आए और रुके हमारे पास, बहुत सपोर्ट किए. दादा का दादा का तहे दिल से धन्यवाद है.
अरे यार बस यार, सपोर्ट एक कलाकार को सपोर्ट करना ही चाहिए भाई.
जी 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 दादा.
बहुत अच्छा लगा मिलके, बहुत अच्छा लगा. हाँ चलो.
एक नंबर असतो.
अरे thank you.
या तिकडे आल्यावर सोलापूरला
नक्की नक्की नक्की. सोलापूरला काय काम असेल तर नक्की.
आमच्या बायकोला लय नाद आहे.
अरे नाही. मित्रांनो, इथे मी व्हिडिओ शूट करायला आलो आणि आपले भाऊ मला भेटले इथे, बोलले भाऊ मी तुमचा फॅन आहे. भाऊ ट्रक चालवतात कायदेशीर एकदम, आणि जे असे मोठे मोठे डंपर चालवतात, दोन दोन तीन तीन दिवसांनी घरी जातात, खूप मेहनत करतात, त्यांच्यासाठी आपल्याला आपण कायदेशीर सल्यूट मारतो भाऊ तुम्हाला, कायदेशीर सल्यूट, एक सल्यूट सल्यूट सल्यूट, कायदेशीर सल्यूट, कारण की खूप मेहनती असतात हे लोक.
भाऊ, त्यांचे टायर बघ केवढे आहेत. अच्छा.
तीन तीन दिवस तुम्ही लोक ट्रकवरती असता, बरोबर ना भाऊ? धन्यवाद. कारण भाऊनी सांगितलं मी घरी तीन दिवसांनी जातो, तर माल उतरवायचा वगैरे असतो, तर तर छान वाटलं. आणि आम्ही इथे पेर घेतला आणि आम्ही सगळे मिळून आता पेर खातो. काय बोलतो भाऊ, कसं आहे? काही आहे ना भाऊ? बोलला पाहिजे सोलापूरला जाऊन.
भेटून भेट भेटून सगळ्यात मोठा आनंद झाला आपल्या Marathi माणसांचं.
अरे अरे बस का, धन्यवाद भाऊ. सोलापूरला जाऊन बोलला पाहिजे की विरारचा Strongsanjog भेटला होता,
बोलणार बोलणार शंभर टक्के फोन करणार ते
घमंडी होता, आकडू होता, ते बोलला पाहिजे भाऊ आपला. काय बोलतो भाऊ?
<laughs>
नाही, आपली माणसं आहेत सगळे, आपलेच आहे, महाराष्ट्राचे आपले सगळे लोक.
कधीच.
मी जेव्हा या भाऊला बोललो की भाऊ हे घे पेर खा, तर भाऊ खात नव्हता. तर मी भाऊला बोललो भाऊ हे तंबाखू वगैरे खाण्यापेक्षा हे पेर खाल्लेलं बरं. तर भाऊ बोलला की भाई मला कसलं व्यसन नाही. मला खूप छान वाटलं भाऊ जेव्हा बोलले मला कुठलं व्यसन नाही, मस्त वाटलं भाऊ. म्हणजे एवढं तीन तीन दिवस ट्रकवर आहे, सगळेच ट्रक ड्रायव्हर असे नसतात की दा दारू पिऊन चालवतात किंवा नशा करून चालवतात किंवा तंबाखू वगैरे एक्स वाय झेड, त्यांचा काही एंटरटेन होत असेल त्या गोष्टीने, पण सगळेच तसे नसतात. तर भाऊनी मला सांगितलं की मी काय कुठलं व्यसन नाही मला, आहे ना भाऊ? खरं सांगतो ना भाऊ?
गाडी दाखव ना भाई, केवढी मोठी.
दाखवली ना भाऊ, गाडी बघा किती मोठी आहे भाऊ. याला काय होतं, सहा सिक्स
नाही, सोळा टायर.
बाहेर बारा सोळा सोळा तेच बोल, तासा बाहेर.
सोळा टायर, सोळा बारा नाही सोळा,
बाबा, एवढी मोठी गाडी चालवतात.
म्हणजे माझ्या दहा गाड्या होतील अशी याची एक गाडी आहे.
<laughs>
हो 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 माझे मी भेटणार तुम्हाला त्या नंबरवर नक्की नक्की नक्की.
फक्त आईला वहिनीला मी बोलणार.
हा चला,
आल्यावर या, मी शेव करतो.
नक्की नक्की. तर मित्रांनो चला, झालेलं आहे जेवण. आईला घेऊन गेलो होतो डेंटिस्टकडे, आईचा दात दुखतो म्हणून. तर आईची दाढ दुखते आणि दाढ आई काढायच्या हिसाबामध्ये होती आणि मी वाचवायच्या हिसाबामध्ये होतो. तर डॉक्टर बोलले की ती काढावी लागणार, पण जेव्हा त्यांनी आईचे रिपोर्ट्स बघितले शुगरचा वगैरे, तर बोलले पंधरा दिवस तरी काढू नका, सगळं नॉर्मल होऊ दे, कारण की आईच्या छातीत चमक मारत होती.
आणि आईला आकडी पण आली होती काल, तर त्याच्यामुळे आईचं जरा उन्नीस बीस आहे तब्येत, म्हणून डॉक्टर बोलले की आता सध्या तरी ती दाढ काढू नका, दहा पंधरा दिवसाच्या गोळ्या देतो, हळूहळू गोळ्या खावा, दाढ दुखली दुखायची थांबली तर गोळ्या खाऊ नका, जेव्हा दुखेल तर गोळी खावा, पण दहा पंधरा दिवस थांबा.
हम्म.
तर जरा बाहेर फिरून आलो, आता चाललोय घरी. या घाई गडबडीमध्ये आईने चप्पल बघा कोणाची घातली, एक पप्पांची चप्पल घातली आहे आणि एक स्वतःची चप्पल घातली आहे या घाई गडबडीमध्ये.
एक नवऱ्याची आणि एक आईची.
काय बोलणार आता? वा वा वा, म्हणजे एक सासऱ्याची आणि एक आईची, सासूची.
अरे गडबडमध्ये डोकं काम नाही करत, दाढ दुखते माझी तर माहिती आहे काय तुला काय सांगते.
हो, मी बरोबर घातल्यात. हे मी बरोबर घातल्यात.
हम्म, प्रतिभानी बरोबर घातले चप्पल. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू नेक्स्ट Vlog मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.